स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात सध्या भटक्या कुत्र्यांचा थैमान पाहता नागरिकांना रस्त्यावरून चालणं असुरक्षित वाटू लागलंय. भर रस्त्यावर एखादा भटका कुत्रा नकळत माणसाजवळ जाऊन त्याच्या हातापायाला चावा घेत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशा भटक्या कुत्र्यांचा प्रश्न यामुळे उभा राहिला असून नुकताच तालुक्यातील नेरळ शहरात नेरळ ग्रामपंचायत सफाई महिला कर्मचाऱ्याला भटक्या कुत्र्यानं चावा घेतला असतानाच आता येथील दुकानात काम करणाऱ्या कर्मचारी तरुणाला कुत्र्यानं चावा घेतल्यानं नेरळ शहरात देखील वाढलेल्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न समोर आलाय. दरम्यान या भटक्या कुत्र्यांचा आधी बंदोबस्त करा अशी नागरिकांकडून स्थानिक प्रशासनाकडे मागणी होतीये. कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ परिसरात येत असलेल्या शार्विल स्कूल आणि LAES या शाळेच्या परिसरात एका भटक्या कुत्र्यानं येथील कामगार तरुणाच्या हाताला चावा घेतला. दरम्यान हा तरुण आपल्या दुकानाच्या शॉपमध्ये काम करत असताना जवळ आलेल्या कुत्र्यानं अचानक चावा घेतल्यानं तरुण घाबरून गेला असून त्याच्या हातातून आलेल्या रक्ताचे मात्र जमिनीवर धारा लागल्या होत्या. येथील उपस्थित काही तरुणांनी आरडाओरडा केल्यानं कुत्रा पळून गेला. तर जखमी तरुणाला नेरळ येथे उपचार करून नंतर बदलापूर येथे अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. घडलेल्या घटनास्थळी जर त्यावेळी शाळेतील विद्यार्थी असते तर आज त्याच कुत्र्यानं अनेकांना चावा घेत हाताचे आणि पायाचे लचके ओढले असते अशी चर्चा आता रंगू लागली आहे. नेरळ शहरात प्रत्येक गल्लीबोळात रस्त्यावर भटक्या कुत्र्यांचा घोळका दिसून येत असून रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांना हे कुत्रे धावून जात आहेत. नेरळ शहरातील मध्य बाजारपेठ येथेही कुत्र्यांचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. येथील 7 वर्षीय तरुणाचा येथील भटक्या कुत्र्यानं चावा घेतला होता. त्यामुळे पीडित तरुणाच्या डोळ्याला जखम झाली होती. दरम्यान या 1-2 घटना नसून नेरळ शहरात आतापर्यंत 30 ते 40 नागरिकांना याचा अनुभव आलेला आहे. याबाबत नेरळ प्रशासनास देखील तक्रार देण्यात आली आहे. मात्र नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाचं याकडे कायम दुर्लक्ष राहिलंय. याचा परिणाम म्हणून सफाई कर्मचारी महिलेला देखील या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याचा अनुभव आला. मात्र यावर देखील ग्रामपंचायत प्रशासन गप्प राहिली. दरम्यान आता या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा पुढे आला असून नागरिक भयभीत झालेत. त्यामुळे आता तरी या कुत्र्यांचा बंदोबस्त प्रशासन करणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय की एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यावरच प्रशासन जागं होणार म्हणून पाहिलं जातंय. सध्या रस्त्यावर फिरणारे भटके कुत्रे हे घरातील पाळीव मांजरांना आणि रस्त्यावर फिरणाऱ्या मांजरांना देखील पकडून मारत असल्यानं त्यांच्या तोंडाला रक्ताची धार लागल्याचं समोर आलं.
त्यामुळे येणाऱ्या काळात कुत्रेच माणसं राहत असलेल्या घरात घुसून माणसाचे लचके तोडू नये असं सांगण्यात येतंय. एकूणच शासनाकडून कुत्र्यानं चावा घेतला म्हणून होणारा रेबीज रोग हा घातक असल्याचं सांगण्यात येत असताना शहरात वाढत चाललेल्या भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर शांत दिसत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.